श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मंगळवारी तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी म्हणजे उद्या आलेली आहे चैत्र पौर्णिमा. चैत्र पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची आणि पवित्र समजली जाते. तर आज या व्हिडिओमध्ये आपण नव्याण्णव टक्के श्रीमंत लोक पौर्णिमेला हे उपाय करतात आणि असे हे उपाय अशा विशिष्ट तिथींना करून ते जास्त श्रीमंत झालेले असतात. तर पहा, जेव्हा आपण इतर वेळेस काही सेवा आणि उपाय करतो त्यापेक्षा तुम्ही जर का पौर्णिमा आणि अमावस्येला काही सेवा आणि उपाय केले तर याचं फळ हे जास्त पटीने मिळत असतं आणि त्यामुळेच आपल्याला या चैत्र पौर्णिमेला काही उपाय करायचे आहेत. पंचांगानुसार यावर्षी चैत्र महिन्याची पौर्णिमा ही तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होईल आणि चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे पाच वाजून अठरा मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार चैत्र पौर्णिमा तेवीस एप्रिल मंगळवारी गृहीत धरली जाईल. तुम्ही जे काही उपाय आणि सेवा करणार आहात ते तुम्ही तेवीस तारखेला म्हणजे मंगळवारी उद्या दिवसभरात कधीही करू शकता. सर्व पौर्णिमा विशेष असल्या तरी हनुमान जयंती चैत्र पौर्णिमेला साजरी केली जाते आणि त्यामुळेच चैत्र पौर्णिमेचं महत्त्व हे दुप्पट आहे. त्याचप्रमाणे या दिवशी स्नानाला आणि दानाला खूप महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही केलेले उपाय, सेवा हे तुम्हाला शंभर टक्के फळ देऊन जाते. तुमच्याकडे जर का पैशाची कमतरता असेल, लक्ष्मी टिकत नसेल, पैसा घरात येत नसेल, खूप दरिद्रता आहे, काहीही करून गरिबी जात नसेल आणि तुम्हाला खूप धनवान व्हायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर चैत्र पौर्णिमेला तुम्हाला पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, कारण हनुमान जयंती ही सूर्योदयावेळी साजरी केली जाते. त्या अगोदरच तुमचं स्नान वगैरे आटोपून तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करायचे आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे, आपल्या घराकडे, आपल्याकडे आकर्षित होते, आपल्या घरामध्ये अखंड वास करते. हळद ही भगवान श्रीहरी श्री विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर हळदीचे लेपन केल्यामुळे कोणतीही नकारात्मकता, वाईट शक्ती, वाईट बाधा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. फक्त आणि फक्त सकारात्मक ऊर्जाच आपल्या घरामध्ये प्रवेश करते. अलक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. फक्त माता लक्ष्मीच या हळदीच्या लेपनाने आकर्षित होऊन घरामध्ये अखंड वास करते. त्यामुळे आवर्जून गोमूत्र आणि हळद यांचं लेपन उंबरठ्यावरती करायचं आहे. म्हणजे प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला हळदीचं लेपन हे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आवर्जून करायचं आहे.
पौर्णिमा तिथी ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या पूजेसाठी विशेष मानली जाते. असं म्हणतात की पौर्णिमा तिथीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं पूजन ज्या घरामध्ये केलं जातं त्या घरामध्ये माता लक्ष्मी आवर्जून प्रवेश करत असते. जे कोणी त्यांची सेवा, उपासना, आराधना या पौर्णिमा तिथीला करतात त्यांच्यावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न असतात आणि त्यांचा कृपा आशीर्वाद त्यांच्यावर कायम राहतो. या दिवशी आपल्याला आवर्जून लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. आता आपल्याला कोणता उपाय करायचा आहे पहा. घरातून अलक्ष्मी बाहेर जाण्यासाठी, दरिद्रता गरिबी निघून जाण्यासाठी, घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग खुले होण्यासाठी, आलेला पैसा हा टिकून राहण्यासाठी हा उपाय तुम्हाला उद्याच्या पौर्णिमेला करायचा आहे. बघा, तुम्ही एक पौर्णिमा हा उपाय करून बघा, तुम्हाला पुढच्या पौर्णिमेपर्यंत नक्कीच याचे चांगले रिझल्ट बघायला मिळतील. पौर्णिमेला तुम्ही जर का हे असे उपाय केले तर बघा, तुम्ही ज्या पटीने ही सेवा कराल, ज्या पटीने तुम्ही दान धर्म कराल त्याच्या कितीतरी पटीने जास्त तुम्हाला त्या गोष्टी ज्या आहेत त्या मिळणार आहेत. त्यासाठी तुम्हाला हा उपाय चैत्र पौर्णिमेला मंगळवारी संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय तुम्ही सहा वाजेपासून ते सात ते साडेसात दरम्यान करू शकता. बघा, याच वेळेला हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला यासाठी या उपायासाठी काय करायचं आहे, मीठ न घातलेला कणकेचा दिवा बनवायचा आहे आणि तुम्हाला एक प्लेटमध्ये किंवा एक छोटीशी मातीची पंती असेल तर त्या पंतीमध्ये मूठभर खडे मीठ घ्यायचं आहे आणि या कणकेच्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातींची एक वात म्हणजेच जोड वात टाकायची आहे. त्याचबरोबर या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. आता गाईचं तूप नसेल तर मग तुमच्याकडे जे तूप असेल ते दिव्यामध्ये टाका आणि त्यामध्ये चिमूटभर हळद आणि दोन लवंग, दोन अखंड लवंग ज्याला फूल असेल अशा दोन लवंग आणि एक वेलची टाकायची आहे. बघा, चिमूटभर हळद, दोन अखंड लवंग आणि एक वेलची टाकायची आहे. थोडीशी पिवळी मोहरी असेल तर ती सुद्धा दिव्यामध्ये टाकायची आहे. असा हा दिवा प्रज्वलित करून त्या मिठावरती ठेवायचा आहे. आता हा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि असा हा प्रज्वलित दिवा तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर यायचा आहे आणि हा दिवा तुमच्या घराच्या चौकटीवरून सात वेळा उतरवायचा आहे. अगदी वरून खालीपर्यंत तुम्हाला हा दिवा सात वेळा उतरवून तुम्हाला हा दिवा तुमच्या घराच्या बाहेर म्हणजे चौकटी बाहेर ठेवायचा आहे. बघा, हा दिवा कमीत कमी दोन ते तीन तास प्रज्वलित राहील इतकं तूप यामध्ये टाकायचं आहे किंवा रात्रभर जरी दिवा हा प्रज्वलित ठेवला तर अतिशय उत्तम. हा उपाय तुम्ही या पौर्णिमेपासून प्रत्येक पौर्णिमेला करून बघा, तुम्हाला कधीच पैशाची कमतरता भासणार नाही. तुमच्या घरामध्ये कोणत्या ना कोणत्या मार्गाने पैसा येऊ लागेल, पैसा तुमच्याकडे टिकेल, धनाधन वाढेल सुद्धा. माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न राहील.
तर बघा, माता लक्ष्मी ही समुद्रकन्या आहे आणि त्यामुळे माता लक्ष्मी या मिठाच्या उपायाने तुमच्याकडे आकर्षित होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला जे श्रीमंत लोक असतात तर ते इतर वेळेस करत नाहीत, पण हे पौर्णिमेला नक्की आवर्जून करतात. अशा ह्या सेवा उपाय जर तुम्ही केल्या तर अशा ह्या पौर्णिमा अमावस्येला जर तुम्ही हे उपाय आवर्जून केला तर नक्कीच तुमच्या घरामध्ये धनधान्य, सुख समृद्धी, ऐश्वर हे टिकून राहतं. पौर्णिमा तिथीला किंवा अमावस्या तिथीला हे उपाय आवर्जून करायचे आहेत. यानंतर पहा, दुसरा उपाय काय आहे, तर या उपायासाठी तुम्हाला एक पिंपळाचं पान घ्यायचं आहे आणि एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. या खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्हाला तेल टाकायचं आहे, कापसाची जोडवा टाकायची आहे आणि खोबऱ्याची वाटी त्या पिंपळाच्या पानावरती ठेवायची आहे आणि या खोबऱ्याच्या वाटीचा दिवा हा तुम्हाला देवघरात प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर त्या खोबऱ्याच्या वाटीचा दिवा त्या पिंपळाच्या पानासहित उचलायचा आहे आणि तुमच्या घरातील चारही कोपऱ्यांना हा दिवा टच करायचा आहे. तुमच्या घरातील लहान मुलं सतत चिडचिड करत असतील, किरकिर करत असतील, त्रास देत असतील किंवा कोणी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर तुम्हाला हा खोबऱ्याच्या वाटीचा दिवा त्या व्यक्तीवरून सात वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर घेऊन जाऊन दक्षिण दिशेला ठेवायचा आहे किंवा तुम्ही या खोबऱ्याच्या वाटीचा दिवा दक्षिण दिशेला फेकून देऊ शकता. फक्त त्यातील वात ही विझलेली असावी याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे, कारण याने अघटित घटना देखील घडू शकते. त्यामुळे दिव्यातील वात विझल्यानंतर तुम्ही दिवा हा टाकून दिला तरी चालेल, पण ज्या ठिकाणी कोणी जाणार नाही, कोणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला हा दिवा टाकून देऊ शकता किंवा टाकू शकता किंवा एखाद्या झाडाखाली ठेवून दिला तरी चालेल, जेणेकरून किडे मुंगे ही वाटी खाऊन जातील, खोबऱ्याची वाटी. यामुळे आपल्याला काय होईल की आपल्या घरातील वाईट शक्ती, नकारात्मकता, वाईट बाधा ही निघून जाते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. यानंतर बघा, पौर्णिमेला पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला महत्त्व आहे. अशी श्रीमंत लोक पौर्णिमेला अशा धार्मिक स्थळी जाऊन नदीमध्ये स्नान करत असतात. यामुळे आपल्या पापांचा नाश होऊन खूप जास्त पटीने आपल्याला पुण्य प्राप्त होत असतं. आता तुम्हाला अशा एका ठिकाणी धार्मिक स्थळी जाऊन आंघोळ करणं शक्य नसेल तर तुम्ही घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल किंवा गोमूत्र टाकून आंघोळ करू शकता. यामध्ये थोडे काळे तीळ आणि थोडे खडे मीठ टाकून सुद्धा पाण्याने आंघोळ करायची आहे. याचबरोबर पौर्णिमेला दान करण्याला देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी पहा, श्रीमंत लोक आवर्जून एका धार्मिक स्थळी जाऊन दान धर्म करत असतात. मग ते तुम्ही खायचे पदार्थ किंवा अन्नधान्य किंवा पैशाच्या स्वरूपात किंवा फळे असे कोणत्याही स्वरूपात दान करू शकता. कारण पौर्णिमेच्या दिवशी आपण जर का एक पटीने दान करत असू तर आपल्याला अनेक पटीने ते दान केलेलेच पुण्य किंवा अनेक पटीने आपल्याकडे ते धनधान्य सुख समृद्धीच्या स्वरूपात परत मिळत असतं. यासाठी या पौर्णिमेला तुम्ही तुमच्या यथाशक्तीने दान धर्म हा करू शकता किंवा एखाद्या मंदिरात तुम्ही देणगी देऊ शकता. श्रीमंत लोक इतर वेळेस नाही, परंतु पौर्णिमेला अमावस्येला आवर्जून दान धर्म करत असतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.